नमस्कार, कसे आहात तुम्ही? तर आज आपण बनवणार आहोत उन्हाळ्यासाठी स्पेशल अशा ओल्या चटण्या. त्यामुळे तुमचं दोन घास जेवण जास्तच जाईल, कारण भाज्या आणि त्याच त्याच खाऊन आपण कंटाळलेलो असतो. तर त्यासाठी ह्या चटण्या तुम्हाला खूप उपयोग होतील. करायला एकदम सोप्या आहेत आणि तेवढ्या त्या चविष्ट सुद्धा आहेत आणि गुणाने एकदम थंड आहेत. तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर ही कोथिंबीर मी साफ करून घेतली आहे आणि दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आणि अशी धुवून घ्यायची आणि अशी कोरड्या कपड्यावर अशी वाळत टाकायची, म्हणजे त्यातलं पाणी सगळं कमी होऊन जातं. एकदम सुकी म्हणजे सुकवायची नाहीये, फक्त त्यातलं पाणी नाहीसं करायचं आहे. तर आता यातलं पाणी गेलेलं आहे, बघा अजिबात पाणी राहिलेलं नाहीये. तर आता ही मी गोळा करून घेते. ह्या चटणीसाठी मी ही एक जुडी कोथिंबीर घेतली आहे. तर आता ह्या कोथिंबीरीला बारीक कापून घेऊया. तर याला आता मी विळीवर कापणार आहे. तुम्ही सुरीने कापून घेतली तरी चालेल, मला सुरीने पटापट कापता येत नाही म्हणून मी शक्यतो विळीवरच सगळं कापत असते. तर कोथिंबीर बारीक चिरून घेतली आहे. आता त्यामध्ये बाकीचं काय काय साहित्य घालायचं ते दाखवते. तर इथे घेतले आहे चार लाल मिरच्या. तुम्हाला जास्त तिखट हवं असेल तर अजूनही घेऊ शकता, पण मी चारच घेतले आहेत, नाहीतर लाल तिखट वापरलं तरी चालेल. तर पहिले आधी मिरच्या फिरवून घेते. मिरच्या चांगल्या कुरकुरीत असायला पाहिजे, म्हणजे त्या पटकन बारीक होतात. तर मिरच्या मी थोड्याशा बारीक करून घेतल्या आहेत. आता त्यामध्ये बाकीचं साहित्य घालूया. छोट्या लिंबा एवढी चिंच घेतली आहे, दहा ते बारा लसूण पाकळ्या, दोन चमचे शेंगदाण्याचं कूट आणि अर्धी वाटी सुकं खोबरं, सुक्या खोबऱ्याचा किस. आता हे साहित्य तुमच्याकडे जर खलबत्ता असेल त्यावर कुटलं तरी चालेल, पण माझ्याकडे आता खलबत्ता एवढा नाहीये म्हणून मी मिक्सरलाच फिरवून घेते. एक चमचा मीठ. आता हे थोडं आधी फिरवून घेऊया. भरपूर बारीक करायचं नाहीये, थोडंसंच बारीक करायचंय. आता त्यामध्ये घालायची कोथिंबीर. आता कोथिंबीर मी थोडी थोडी वाटणार आहे, तर थोडं यातलं काढून ठेवते. आणि आता थोडी थोडी कोथिंबीर घालून बारीक कुटून घेऊया. एकदम बारीक करायचं नाहीये, थोडंसं जाडसर ठेवायचं आहे. अशाच प्रकारे ही बाकीची सुद्धा कोथिंबीरची चटणी वाटून घेते. तर बघा आपली एकदम सोप्या पद्धतीने मस्तपैकी कोथिंबीरची चटणी बनवून तयार झाली आहे. ही तुम्ही भाकरी बरोबर, चपाती बरोबर खाऊ शकता किंवा कधी सँडविच बनवायचा असेल तेव्हाही अशा प्रकारची चटणी बनवून तुम्ही सँडविचमध्ये वापरू शकता. एवढीही छान होते आणि एकदम सोपी आहे. अशी बनवून फ्रीजमध्ये ठेवायची, अगदी चार दिवस खराब होत नाही. तुम्ही ही वापरू शकता. सध्या कोथिंबीर स्वस्त झाली आहे, तर कोथिंबीर घेऊन या आणि अशा प्रकारची चटणी बनवून बघा. आणि व्हिडिओला आताच लाईक करून ठेवा.
तर आता बघूया दुसरी chutney कोणती आहे ते. तर दुसरी chutney आहे ती कढीपत्त्याची chutney आहे. कढीपत्ता आपण जास्तीत जास्त फोडणीमध्ये वापरतो आणि जेवण तयार झाल्यानंतर आपण ती पानं काढून फेकून देतो, त्याचा काही उपयोग होतच नाही, नुसता फक्त वास येतो. तर त्यापेक्षा अशी जर तुम्ही chutney बनवून खाल्ली तर ती आरोग्यासाठी खूप चांगली आहे, केसांच्या आरोग्यासाठी सुद्धा चांगली आहे. कढीपत्त्याचं तेलही बनवून केसांसाठी वापरतात, पण जास्तीत जास्त पोटात गेला तर ते पूर्ण शरीराला त्याचा उपयोग होतो. तर आता ती बघूया कशी बनवायची. ती एकदम सोपी आहे, जास्त वेळ सुद्धा लागत नाही. तर आता बनवायला सुरुवात करूया. तर मी काय केलं, पहिली कढीपत्त्याची ही पानं काढून घेतली आणि स्वच्छ धुवून घेतलेली आहेत आणि नंतर मी सुक्या कपड्यावर त्यांना वाळवून घेतलंय, म्हणजे त्यातलं पाणी सगळं काढून घेतलंय. अशी कोरडी करून घ्यायची, ओली ठेवायची नाही. तर तशा पद्धतीने करून घ्यायचं. सध्या बाजारामध्ये सुद्धा तुम्हाला हवा तसा कढीपत्ता मिळू शकतो, कारण आता नवीन पालवी आलेली असते, त्यामुळे कोवळी पानं कढीपत्त्याची मिळू शकतात किंवा तुमचं जर झाड असेल तर त्या झाडाची पानं काढूनही तुम्ही वापरू शकता. तर कढीपत्त्याची अशी कोवळी पानं घ्यायची. तर कढई गरम करायला ठेवली आहे. तर चटणीमध्ये घालण्यासाठी मी हे तीन चमचे तीळ घेतले आहेत, ते पहिले आपण भाजून घेऊया. तीळ चांगले तडतड होईपर्यंत भाजून घ्यायचे. तर तीळ भाजले आहेत, तिळांचा कलर बदललाय आणि तडतड असा आवाज सुद्धा आलाय. तर तीळ आपले चांगले भाजून झाले, यांना काढून घेऊया. तुमच्याकडे भाजलेले तीळ असतील ते वापरले तरी चालेल. आता याच कढईमध्ये एक चमचा तूप घालूया. आता तूप गरम झालंय, आता त्या तुपावर ही कडीलिंबाची पानं भाजून घ्यायची. तर आता ही पानं भाजत आली आहे. भाजताना गॅस स्लो ठेवायचा. असं तडतड आवाज आला म्हणजे समजायचं पानं भाजली आहे. तर यांना आता काढून घेते. आता ही जरा गार होऊ दे. आता पानं थंड झाली आहे. तर आता मी कोथिंबीरची chutney वाटली, त्याच भांड्यामध्ये ही पानं घालून घेते. एक वाटी पानं आहेत कढीपत्त्याची, त्यासाठी इथे मी चार ते पाच हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, ते आपण घालूया. भाजलेले तीळ, अर्धा चमचा मीठ, एक चमचा साखर. आता हे सर्व साहित्य मिक्सरला बारीक करून घेऊया. ह्या चटण्या वाटताना पाणी वापरायचं नाही, मग कोरड्याच वाटायच्या असतात. तर आता ही chutney मिक्सरला बारीक करून झाली आहे. आता त्यावर फोडणी ओतायची आहे. तर त्यासाठी इथे मी फोडणीचं भांड ठेवलंय, त्यामध्ये घालूया दोन चमचे तेल. तेल तापलंय, त्यामध्ये घालूया अर्धा चमचा मोहरी, मोहरी तडतडली की त्यामध्ये घालूया पाव चमचा हिंग. आणि आता गॅस बंद करूया. आणि आता ही फोडणी याच्यावर ओतायची. खमंग अशी कढीपत्त्याची चटणी तयार झाली आहे आणि चांगली मिक्स करून घ्यायची. अशी तुम्ही वाटून ही फ्रीजमध्ये चार दिवस ठेवू शकता. जेव्हा तुम्हाला खायची असेल त्यामध्ये थोडंसं ताक मिसळायचं आणि ही चटणी खायला घ्यायची, एकदम भारी लागते. तर आता तिसरी चटणी आहे ती आहे कांद्याची चटणी. दोन तर आपल्या चटण्या बनवून झाल्या आहेत. तर आता त्यासाठी मी इथे मध्यम आकाराचे दोन कांदे घेतले आहेत, बारीक कापून घ्यायचे कांदे. आणि आता त्यामध्ये घालण्यासाठी ह्या लाल मिरच्या घेतल्या आहेत, सात आठ लाल मिरच्या घ्यायच्या. आता त्याला मिक्सरला बारीक करायचंय. तर आता त्याच भांड्यामध्ये मी ह्या मिरच्या टाकून घेते. सुपारी एवढी चिंच, चिमूटभर हिंग, अर्धा चमचा मीठ. आता हे सर्व मिक्सरला आधी बारीक करून घेऊया. त्यामध्ये थोडं पाणी घालते आणि एकदम बारीक वाटून घ्यायची आहे आपल्याला. अजून थोडं पाणी घालते, एकदम बारीक पेस्ट बनवायची आहे. तर हे बघा, एवढं एकदम बारीक करून घ्यायचं. हे वाटण वाटून झालंय. आता इकडे चटणी बनवायला घेऊया. इथे कढई ठेवली आहे. तर कढईमध्ये घालूया दोन चमचे तेल, पाव चमचा मोहरी आणि अर्धा चमचा उडीद डाळ. आणि आता त्यामध्ये टाकायचा कांदा. दोन मध्यम आकाराचे कांदे मी बारीक कापून घेतले आहेत. आणि चांगले तेलामध्ये परतून घ्यायचे. हवं असेल तर अजून थोडं तेल टाकायचं आणि कांदा चांगला परतून घ्यायचा लाल होईपर्यंत. तर आपला कांदा चांगला लाल परतून झालाय, बघा त्याचा कलर बदललाय. आता जे आपण वाटण तयार करून घेतलं आहे ते त्यामध्ये घालून घ्यायचं. ही चटणी तुम्ही कधी भाजी नसेल तेव्हा ही बनवून खाऊ शकता. ही भाकरी बरोबर किंवा चपाती बरोबर चांगली लागते. आणि आता या मिक्सरच्या भांड्यामध्ये मी पाणी घालून घेणार आहे, म्हणजे सगळं जे आहे चटणी चिकटली आहे ना ती सगळी निघून येईल. त्याला चांगली उकळी आलेली आहे आणि आपली चटणी तयार झाली आहे. थोडीशी जाड सुद्धा झाली आहे. तर आता मी गॅस बंद करते.
तर ही आता chutney थंड झाली आहे, हिला काढून घेऊया. ही chutney लगेचच्या लगेच बनवून खायची, ही ठेवायची नाही. ही आपण भाजी बनवतो त्या टाईप मध्ये आहे. तर बघा, तीनही चटण्या बनवून तयार झाल्या आहेत. करायला एकदम सोप्या आहेत आणि पटकन होतात. तर तुम्ही अशा नक्की एकदा बनवून बघा आणि यातली कोणती chutney तुम्हाला आवडली ते मला कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.